आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
रयतराज सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक माननीय संदीप भाऊ शिंदे व जिल्हा अध्यक्ष वनिताताई जाधव या संस्थेच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त व वनिताताई जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 3 जानेवारी 2026 पुरस्कार सोहळा. प्रमुख उपस्थिती अभिनेत्री स्मिता मधुकर वनमाला बागुल, बापूसाहेब करुंदे, बहुजन जनता पक्ष जिल्हा उपाध्यक्ष सचिन साहेब, बहुजन जनता पक्ष पुणे शहर जिल्हाध्यक्ष अरुणाताई लोखंडे, अश्वदीप सामाजिक संस्था अध्यक्ष राजश्री देशमुख, सामाजिक कार्यकर्ते मनोरमा सोलंकी, सुरेखा धोत्रे, उज्ज्वला सुतार, सुजाता चव्हाण, नीता गोसावी, अंजली कदम, उषा पाटील व इतर पदाधिकारी उपस्थिती. त्याचबरोबर वनिताताई जाधव यांनी खेड अंगणवाडी क्रमांक 142 येथेही जाऊन सावित्रीबाई फुले जयंती मुलांच्या सोबत साजरा करण्यात आली व मुलांना शालेय वस्तू व बसण्याकरता सतरंजी खाऊ वाटप करण्यात आला. आक्रोश मराठी न्यूजसाठी उपसंपादक मोहन खुडे.
ह्या मुलांसमवेत आपण साजरी करणार आहोत. त्या उपस्थितीमध्ये रयतराज सेवा संघ महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष सौ वनिताताई जाधव या आपल्या मुलांच्या समेत त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. तर त्यांनी छानपैकी मुलांना चांगलं केक वगैरे आणून त्यांना खाऊ वाटप करून, अंगणवाडीला सतरंजी भेटवस्तू करून असा छान पद्धतीनं त्यांनी त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम छान साजरा केलेला आहे. तरी सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्याव्या.
टाळ्या वाजवा मुलांना.